नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। बघा, मी एक श्रावण बाळाचं गीत गाते, मराठी गीत। तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले, आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले. श्रावण बाळ गेले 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 पाण्याच्या शोधाले. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाले. आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले. श्रावण बाळ गेले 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 पाण्याच्या शोधाले. पाणी पाणी करे देवा पाणी नाही दिसेवना. पाणी पाणी करे देवा पाणी नाही दिसेवना. पळसाचा केला द्रोण पाणी पाजिते श्रावणा. पळसाचा केला द्रोणा पाणी पाजिते श्रावणा. आई बापाची कावड देवा वेलीच्या झाडाले. आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले. श्रावण बाळ गेले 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 पाण्याच्या शोधाले. या भयान वनात गवताच्या पडल्या राशी. या भयान वनात गवताच्या पडल्या राशी. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाशी. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाशी. आई बापाची कावड देवा वेलीच्या झाडाले. आई बापाची कावड देवा वेलीच्या झाडाले. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाले. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाले.
माझ्या कावडीत देवा नाही सोनं चांदी नव्हे. माझ्या कावडीत देवा नाही सोनं चांदी नव्हे. माझ्या कावडीत देवा माझे माय बाप आहे. माझ्या कावडीत देवा माझे माय बाप आहे. आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले. आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाले. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाले. देव देवा सोन्याची बंदूक बार भरला ठेसून. देवा सोन्याची बंदूक बार भरला ठेसून. दशरथ राजाने बाण मारला बसून. दशरथ राजाने बाण मारला बसून. आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले. आई बापाची कावड देवा बेलीच्या झाडाले. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाले. श्रावण बाळ गेले गेले पाण्याच्या शोधाले. धन्यवाद.